हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत आज वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झालेल्या अहमदनगर, सोलापूर, सातारा, त्याच पद्धतीनं रायगड या चार जिल्ह्यातील जाहिराती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर शिक्षक भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती, श्री भैरवनाथ विद्या प्रसारक संस्था, निमवी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. अध्यक्ष श्री संदीप सुखदेव मगर आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेला आहे पहा, nine eight nine zero seven six eight three eight three. कार्यालयीन पत्ता आहे वाघुंडे खुर्द, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, पिन आहे चारशे चौदा तीनशे एक. शिक्षक पाहिजेत. संस्थेचे नाव श्री भैरवनाथ विद्याप्रसारक संस्था, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. या व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये खाली नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. विभाग पूर्व प्राथमिक, उच्च माध्यमिक व माध्यमिक विनाअनुदानित विभाग. माध्यम आहे मराठी. पदाचे नाव आहे उपशिक्षक. शैक्षणिक पात्रता आहे पदवीधर गणित विज्ञान एक पदसंख्या आणि ओ बी सीसाठी आहे. पदवीधर इंग्रजी एक पदसंख्या एस सीसाठी आहे. H S C D T Ed सर्व विषय एक पद आहे आणि व्ही जे एन टी सीसाठी हे पद आहे. शासन निर्णय शारीरिक शिक्षण, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, क्रमांक संकीर्ण दोन हजार अठरा प्र क तीनशे सत्त्याण्णव टी एन टी एक, दिनांक सात दोन दोन हजार एकोणवीसमधील परिशिष्ट अनुसार शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता आवश्यक आहे. वरील पात्रतेच्या उमेदवारांनी आपली पसंती पोर्टलवर नोंदवावी अशी ही जाहिरात अहमदनगर जिल्ह्यातील आहे. यानंतर पुढील जिल्ह्यातील जाहिरात पाहूया. तो जिल्हा आहे रायगड जिल्हा आणि रायगड जिल्ह्यातील माथेरान गिरिस्थान नगर परिषद माथेरान शिक्षण विभागामार्फत जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात, माथेरान नगरपालिका. माथेरान नगरपालिका या व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये खाली नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. आरक्षणनिहाय रिक्त पदांचा तपशील: अनुसूचित जमाती एक, सर्वसाधारण एक, अनुसूचित जमाती पेसा शून्य, विजा अ एक, सर्वसाधारण एक, भजब शून्य, भजक शून्य, भजड शून्य, विमाप्र शून्य, इतर मागासवर्ग एकूण एक, सर्वसाधारण एक, एस ई बी सी शून्य, ई डब्ल्यू एस शून्य, खुला शून्य, एकूण तीन जागा आहेत. आणि या तिन्ही जागा मराठी माध्यमांसाठी असून त्यातील पहिली जागा आहे सहा ते आठसाठी ग्रॅज्युएट टीचर.
माध्यम असणार आहे मराठी, विषय लँग्वेज इंग्लिश आणि शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे ग्रॅज्युएट, डिप्लोमा, ग्रॅज्युएट. एक पद आहे. सहा ते आठसाठी दुसरं जाहिरात आहे मॅथ्स आणि सायन्स म्हणजे गणित आणि विज्ञानसाठी, माध्यम आहे मराठी, शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट, व्यावसायिक पात्रता डिप्लोमा किंवा ग्रॅज्युएट. त्यानंतर तिसरं पद आहे मराठी माध्यमासाठी अंडर ग्रॅज्युएट टीचर एक ते पाचसाठी, सर्व विषयासाठी शिकवण्याचं माध्यम आहे मराठी, आवश्यक शैक्षणिक पात्रता आहे बारावी आणि डिप्लोमा असणं आवश्यक आहे. अशा या तीन पदासाठी माथेरान गिरिस्थान नगर परिषद, तालुका कर्जत, जिल्हा रायगड यांच्यामार्फत ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सर्वसाधारण सूचना या सर्व जाहिरातीमध्ये पाहिलेल्या सूचनेनुसारच आहेत. यानंतर पुढील जाहिरात पाहूया. पुढील जाहिरात येते ती म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर जिल्ह्यातील नगर परिषद मंगळवेढा या नगर परिषदेची जाहिरात आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती, मंगळवेढा नगर परिषद. मंगळवेढा नगर परिषद या व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये खाली नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. आरक्षण निहाय पदांचा तपशील, एकूण अकरा पद आहेत पहा. अनुसूचित जाती एक, सर्वसाधारण एक, अनुसूचित जमाती एक, महिला एक, अनुसूचित जमाती पेसा शून्य, विजा अ शून्य, भजब एकूण एक, सर महिला एक, भजक शून्य, भजड शून्य, विमाप्र एक, महिला एक, इतर मागासवर्ग शून्य, एस ई बी सी शून्य, ई डब्ल्यू एस शून्य, खुला शून्य, दिव्यांग शून्य, एकूण चार पद आहेत पहा. या ठिकाणी सॉरी आपण सुरुवातीला अकरा पदं सांगितली होती एकूण, तर अकरा नाही आहेत, एकूण चार पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्यातील एक सर्वसाधारण आहे तर तीन पदं ही महिलांसाठी आहेत. सर्वच्या सर्व पदं मराठी माध्यमांसाठी असून under graduate teacher one to four or five म्हणजे एक ते चार किंवा पाचसाठी आहेत. मानधन असणार आहे सहा हजार रुपये. अनुदानाचा प्रकार आहे ॲडेड. विषय शिकवण्याचे ऑल सब्जेक्ट, शिकवण्याचं माध्यम असणार आहे मराठी. त्याच पद्धतीने आवश्यक शैक्षणिक पात्रता असणार आहे हायर सेकंडरी आणि डिप्लोमा. एकूण चार पद आहेत. सर्वसाधारण सूचना या नेहमीप्रमाणेच आहेत. यानंतर पुढील जिल्ह्यातील जाहिरात पाहूया. पुढील जिल्ह्यातील जाहिरात आहे ती म्हणजे सातारा जिल्हा आणि या सातारा जिल्ह्यातील श्री मुधाईदेवी शिक्षण संस्था, देऊर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या जिल्ह्यात या संस्थेची ही जाहिरात आहे. पाहूया पवित्र प्रणालीद्वारे पूर्णवेळ शिक्षण सेवक व पूर्णवेळ शिक्षक भरती जाहिरात. श्री मुधाईदेवी शिक्षण संस्था, देऊर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा संचलित श्री मुधाईदेवी विद्यामंदिर देऊर अनुदानित, श्री मा कृ माने कनिष्ठ विद महाविद्यालय विज्ञान देऊर विनाअनुदानित या शाखेमध्ये खालील रिक्त पदावर शिक्षण सेवक नेमणे आहे. मराठी माध्यम असणार आहे दोन्ही पदांसाठी. मराठी माध्यमांसाठी पहिलं पद आहे सर्व विषय H S C D Ed एक पद आहे, अनुसूचित जमाती एक पद. मराठी पूर्णवेळ शिक्षक नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे आणि ग्रेड पे चार हजार सहाशे, म्हणजे अकरावी बारावीसाठी हे पद असणार आहे. अनुदान प्रकार आहे विना अनुदानित. विषय जीवशास्त्र, शिकवण्याचं माध्यम असणार आहे इंग्रजी. आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता आहे M S C B Ed आणि पद आहेत एक. विजा असाठी हे एक पद आहे. शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग क्रमांक संकीर्ण दोन हजार अठरा प्रक तीनशे सत्त्याण्णव टी एन टी एक दिनांक सात दोन दोन हजार एकोणवीसमधील परिशिष्ट व शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे. वरील पात्रतेच्या उमेदवारांनी आपली पसंती पवित्र पोर्टलवरती नोंदवावी. यानंतर पुढील जिल्ह्यातील जाहिरात पाहूया.